नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आम्ही आलो आहोत ठाण्याला. ठाण्याला आम्ही जाणार आहोत तलावपालीला. तर आता इथे आलोच आहोत तर म्हटलं वऱ्हाडीची misal खाऊया, वऱ्हाडी misal खाऊया. आणि आता आम्ही वऱ्हाडी misal खाण्यासाठी जात आहोत. वऱ्हाडी misal, पावभाजी असं काही मिळतं आहे का बघूया. बघू शकता तुम्ही इथे आतमध्ये किती सुंदर असं हे केलेलं आहे, ते सुंदर असं सजवलेलं आहे. व्यवस्थित हे शुद्ध मराठी भाषेचा वापर केलेला आहे इथे. हाय, आली आहे आपली misal. तिखट आणि झणझणीत अशी misal आपली आलेली आहे. चला स्वाद घेऊया. सुंदर असं बनवलेलं आहे. म मराठी भाषेचा सुंदर असा वापर केलेला आहे. बघू शकता तुम्ही. वऱ्हाडी misal ठाण्याला आहे, स्टेशनच्या बाजूलाच. वडा misal, गुळाची जिलेबी, misal शॉर्ट्स, वऱ्हाडी misal. बाहेरचं फूड इथे अलाउड नाही आहे. तिखट अशी झणझणीत होती misal. चला आता आपण जाऊया तलावपालीला. आपण आलेलो आहोत तलावपालीला. मस्त असं दुपारची वेळ आहे. अनंत चतुर्दशीचा दिवस असल्यामुळे इथे मला वाटतं बोटिंग बंद करण्यात आलेली आहे. इथे आतमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आलेला आहे. बघू शकता इथे आतमध्ये समुद्रामध्ये तलावामध्ये हनुमानाचं मंदिर आहे. हे आहे नाट्यगृह, ठाण्यातलं फेमस नाट्यगृह. आता आम्ही हॉटेलमध्ये आलो आहोत, इडली चटणी खाऊया. आणि आता फायनली आम्ही आलो आहोत फुलं घ्यायला. फुलं घेऊन निघालो आहोत बॅक टू mulund. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.